नमस्कार सेविकाताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे फोटो कॅप्चर आणि EKYC. कारण आपल्या सर्व भगिनींना बऱ्याच दिवसापासून वरिष्ठांकडून सूचना करण्यात येत आहे की आपण लवकरात लवकर EKYC आणि फोटो कॅप्चर हा पूर्ण करायचा आहे आणि आपण तो पूर्ण करण्यासाठी वाटेल तो प्रयत्न केलेला आहे, तरी देखील बऱ्याच अंगणवाडी सेविकांचे काम हे बाकी आहे. तर ज्या लाभार्थ्यांचे स्थलांतरित झालेले आहे किंवा ते प्रसूतीसाठी माहेरी गेलेले आहे किंवा काही कारणास्तव बाहेरगावी गेलेले आहेत, तर अशा लाभार्थ्यांचे आपण एफ आर एस आणि EKYC photo हा कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही जी पद्धत आहे, जी ट्रिक आहे ती योग्य नाही, परंतु आपल्या वरिष्ठांकडून जर आपल्याला पूर्ण काम करण्यासाठी सूचना वारंवार मिळत असेल तर ह्या पद्धतीने आपण ते काम कंप्लीट करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला बेनिफिशरी ही ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर जे आपले लाभार्थी स्थलांतरित झाले तर त्या लाभार्थ्यांना आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले जे लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांच्या ठिकाणी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याचं घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे जो EKYC आणि फोटो कॅप्चरसाठी म्हटलेले आहे तर प्रोसेस ह्याला क्लिक करायचं आहे. प्रोसेस ह्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पेज ओपन होतो. त्यानंतर आपल्याला पुन्हा प्रोसेस ह्याला क्लिक करायचं आहे. तर प्रोसेस ह्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला पेज हा ओपन होत असतो. तर पेज ओपन झाल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचे आहे आणि या ठिकाणी कॅप्चर टाकायचे आहे. तर कॅप्चर टाकत असताना आपण जो ह्या ठिकाणी कॅप्चर आहे तोच सेम इथं आपल्याला ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट या बटनाला क्लिक करायचं आहे. जर आपलं कॅप्चर आपल्याला अवघड वाटत असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी ट्राय अनादर म्हटले बघा, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपलं हे जे कॅप्चर आहे तर ते आपल्याला बदलून मिळत असतं. तर अशा प्रकारे आपल्याला फॉर्म हा भरून घ्यायचा असतो. नेक्स्ट याला क्लिक केल्यानंतर त्या संबंधित मोबाईल नंबरला एक ओ टी पी जात असतो. तो ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला EKYC ही कंप्लीट झाली अशी दाखवत असते. त्यानंतर आपल्याला फोटो घ्यायचा असतो. तर फोटो घेण्यासाठी आपल्याला त्यांना व्हिडिओ कॉल करायचा आहे किंवा त्यांच्याकडनं एक पंचवीस ते वीस सेकंदाचा किंवा तीस सेकंदाचा सरासरी हा त्यांच्याकडनं व्हिडिओ मागून घ्यायचे आहे. त्या व्हिडिओमध्ये त्या लाभार्थ्याचा स्पष्ट चेहरा दिसला पाहिजे आणि मागचे जे भिंत आहे तर ती प्लेन असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये वारंवार उघड डोळे उघडझाप करणे किंवा चेहरा वर खाली करणे अशा त्यांना सूचना द्यायचे. तर तो व्हिडिओ का व्हिडिओ करून मागायचा आहे. जर व्हिडिओ करून देत नसेल तर आपण स्वतःहून त्यांना व्हिडिओ कॉल लावायचा आहे आणि तो प्रोसेस करायची. तर ते कशी करायची ते देखील आपण इथं जाणून घेणार आहोत.
तर इथं बघू शकतो, इथं आपण एक एक मोबाईलमधून व्हिडिओ कॉल केलेला आहे आणि एका मोबाईलमध्ये आपण त्यांची पूर्ण माहितीही भरत आहोत. तर अशा प्रकारे त्यांच्या त्यांचा चेहरा हा स्पष्ट दिसायला पाहिजे, डोळे उघडझाप करायला लावायचे, चेहरा वर खाली करायला लावायचे. तर अशा प्रकारे सर्व प्रोसेस झाल्यानंतर आपण तिथं बघू शकतो की लाभार्थीची जे बेनिफिशियरी आहे लाभार्थी, तर त्या त्यांचं हे EKYC आणि फोटो हा व्हेरीफाय झालेला असेल. तर आपण ते प्रोफाईलमध्ये जाऊन एकदा चेक करून घ्यायचं की कशा प्र ते झालं किंवा नाही. आपण व्हिडिओ कॉलमधून ज्या लाभार्थीचे पालकांचं आपण EKYC केली तर त्यांचं इथं आधार कार्ड अपडेट आहे, EKYC complete झाली आहे आणि जो फेस व्हेरिफिकेश व्हेरिफिकेशन आहे, जे फोटो मॅच आहे तो देखील झालेला आहे. तर आपल्याला आता डेली ट्रॅकरमध्ये जाऊन तो टी एच आर हा आपण भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही प्रोसेस आपण करून घ्यायची आहे आणि जे उर्वरित लाभार्थी आहे ते आपण कंप्लीट करून घ्यायची आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तो तुम्हाला नक्कीच उपयोगाचा येईल आणि तुम्ही आपले उर्वरित लाभार्थी हे पूर्ण कराल अशी आशा करते आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर कराल. धन्यवाद.